Jalgaon च्या परधाडे Railway स्थानकाजवळ मोठी दुर्घटना. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी Pushpak Express मधून मारल्या उड्या. समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं प्रवाशांना उडवलं. अकरा जणांचा मृत्यू, चाळीस जण जखमी झाल्याची माहिती. Jalgaon Railway दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची सरकारी मदत जाहीर, तर जखमींवर मोफत उपचार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. कराडला वाचवण्यासाठी पोलिसांची मिलीभगत. जुलैमधल्या प्रकरणात एफ आय आर दाखल, मात्र चार्जशीटमधून नाव वगळलं. दमानियांचा आरोप, वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचाही दावा, चौकशीची मागणी. महायुतीत पालकमंत्रीपदाचा वाद टोकाला. केईएम मधल्या कार्यक्रमाला अजित पवारांनी शिंदेंसोबत उपस्थित राहणं टाळलं, चर्चांना उधाण. उद्योगमंत्री उदय सामंत दावोसला शिंदेंचे आमदार फोडायला गेले. संजय राऊत यांचा उदय सामंतांवर हल्लाबोल. शिंदे फडणवीसांना नकोसे झाल्याचाही दावा. पाचशे रुपयात दहावीला दहा मार्क्स वाढवण्याचा कोल्हापुरात धक्कादायक प्रकार. अतिरिक्त दहा गुणांसाठी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांची विक्री.